jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. समाजसेवक अण्णा हजारे वयाच्या 90व्या वर्षी पुन्हा सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. अण्णा हजारे यांनी आरोप होणाऱ्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. यावेळी अण्णा हजारे यांनी कोणाचे नाव घेतले नाही, परंतु त्यांचा रोख आरोप होणाऱ्या धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडे असल्याचं दिसून येत आहे. मनोहर जोशी यांच्या मित्रमंडळात अण्णा हजारे यांच्या आंदोलनामुळे कृषी मंत्री असलेले शशिकांत सुतार, सिंचन खात्याचे मंत्री असलेले महादेव शिवणकर, बबनराव घोलप, शोभा फडणवीस यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. राज्य सरकारमध्ये असलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर एक ना अनेक आरोप होत आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. तसेच माणिकराव कोकाटे यांना देखील न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान राज्यातील मंत्र्यांवर बोलताना अण्णा हजारे यांनी नाव न घेता माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडेंवर एक प्रकारे प्रहार केल्याचं पाहायला मिळतंय. कुकडी डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आल्याने परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. त्यामुळे पाणी असूनही उन्हाळ्यामुळे पीक जळू लागले आहेत. सध्या कुकडी डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे कुकडी डावा कालवा शेजारील संपूर्ण वीज रोहित्रांचा विद्युत पुरवठाही बंद करण्यात आला आहे. कालव्याला पाणी सोडण्यात आल्याने वीज पुरवठा बंद केल्याने पीक जळू लागले आहेत. पाणी असूनही पिकांना पाणी देता येत नसल्याने शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला आहे. कॅनॉल उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था झाली आहे. जिल्हाधिकारी यांचा आदेश असल्याने 4 तारखेपर्यंत विद्युत पुरवठा बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहे. दुहेरी हत्याकांडानंतर प्रशासन खडबडून जागे झाले असून भयमुक्त शिर्डी करण्यासाठी प्रशासन आता ॲक्शन मोडवर आले आहे. गुरुवारी पहाटे शिर्डी पोलीस, नगर परिषद व साईबाबा संस्थान यांनी संयुक्त कारवाई करत 72 भिकाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांची रवानगी बेगर हाऊस येथे करण्याचा निर्णय घेतला आहे. शिर्डीत अशा प्रकारची कारवाई प्रथमच झाल्याने स्थानिक ग्रामस्थांनी व भाविकांनी या निर्णयाचे स्वागत केले. हे सर्व भिकारी 14 जिल्ह्यांसह 5 राज्यातील आहेत. तसेच यात एका सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षकाचा देखील समावेश आहे.
राहता तालुक्यातील रोनी खुर्द रोडम वस्ती येथील शेतकरी बाबूसाहेब हरिभाऊ आहेर यांच्या शेतात विखे कारखान्याची तोड चालू असताना मजुरांना गुरगुरण्याचा आवाज आला. त्यामुळे ऊस तोडणी मजुरांनी मालकाला बोलावले. त्यावेळेस मजुरांची ओरडाओरड सुरू असताना ऊसाच्या शेतामधून घाबरून एक मादी पिल्लू शेतातून बाहेर आले. प्रत्यक्षात बिबट्याचे मादी पिल्लू पाहिल्यामुळे ऊस तोडणी कर्मचारी घाबरून गेले. ऊसातून पिल्लू बाहेर आल्याने या ऊसामध्ये इतर पिल्ले अथवा मादी असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. त्यामुळे मजुरांनी ऊस तोडणी बंद केली आणि शेताचे मालक बापूसाहेब आहेर यांनी त्वरित वन विभागाशी संपर्क केला व वन अधिकारी श्री साखरे व श्री गजेवार घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ते बिबट्याचे पिल्लू पुन्हा त्याच ठिकाणी ठेवण्यास सांगितले. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत जिल्ह्यासाठी पणन महासंघाने तूर खरेदीसाठी 12 केंद्रांना मंजुरी दिली आहे. 9 केंद्रांवरून हमीभावाने तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी तसेच प्रत्यक्ष खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पणन अधिकारी BR Patil यांनी दिली आहे. हंगाम 2024-25 साठी तूर या पिकांची 7,550 प्रति क्विंटल दराने 13 फेब्रुवारी 2025 पासून खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली असून पुढील 9 केंद्रांवरून शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात येत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मठपिंपरी गावातील मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर जुगार खेळताना पोलिसांनी 7 जणांना रंगेहात पकडले. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार सोमनाथ वडणे यांनी फिर्याद दिली आहे. बुधवारी दुपारी 1च्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई केली. विजय सीताराम शिंदे, गोरख बबन चौधरी, दिगंबर हरिभाऊ उघडे, संदीप हनुमंता नवसुपे, धनंजय प्रकाश बोरके आणि नंदकुमार विश्वनाथ चौधरी अशी पकडलेल्या 7 जणांची नावे आहेत. मठपिंपरी गावातील मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही व्यक्ती जुगार खेळत असल्याची माहिती नगर तालुका पोलिसांना मिळाली. विहिरीत काम करीत असताना मजूर बाहेर यायच्या अगोदरच जिलेटिनच्या स्फोटने दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. ही घटना मंगळवारी सायंकाळी कर्जत शहरालगतच्या मेहत्रे मळा येथे घडली. या प्रकाराबाबत कर्जत पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल झाला असून एकास अटक करण्यात आली आहे. दरम्यान या स्फोटामुळे कर्जत तालुक्यातील बेकायदा जिलेटिन स्फोटाच्या वापराचा प्रश्न आता पुन्हा ऐरणीवर आला आहे. विठ्ठल लक्ष्मण जाधव, संतोष कुमार अशी मृतांची नावे आहेत. मिनीनाथ चोपडे असे जखमींचे नाव आहे. मिनीनाथ उद्धव चोपडे यांच्या फिर्यादीवरून गणेश मेहत्रे ट्रॅक्टर चालक आणि मॅगझिन मालक दत्तात्रय विक्रम जायभा यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे मार्गे असलेल्या संगमनेर ते कोपरगाव डांबरी रस्त्यादरम्यान निळवंडे आणि तळेगाव दिघे शिवारात असलेल्या निळवंडे कालव्यावरील पुलादरम्यान रस्त्याची प्रचंड दुर्दशा झाली आहे. मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीला मुहूर्त केव्हा लागणार असा सवाल प्रवासी व वाहनधारकांकडून विचारला जात असून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. संगमनेर ते कोपरगाव या तळेगाव दिघे मार्गे असलेल्या डांबरी रस्त्यादरम्यान निळवंडे गावाच्या शिवारातून तसेच तळेगाव दिघे गावच्या शिवारातून निळवंडे कालवा गेला आहे. सदर रस्त्यादरम्यान कालव्यावर पुलाचे काम करण्यात आले आहे. मात्र सदर दोन्ही पुलांच्या बाजूला डांबरी रस्ता प्रचंड उघडला असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भरती प्रक्रियेत लिपिक, वाहन चालक व सुरक्षा रक्षक या पदांच्या भरतीसाठीची मुलाखतीची यादी बँकेने जाहीर केली आहे. लिपिक पदाच्या 687 जागा असून त्यासाठी 2261 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मुलाखतीतून उमेदवारांची अंतिम निवड होणार आहे. या भरतीसाठी बँकेने गत 12 सप्टेंबर रोजी जाहिरात प्रसिद्ध केली होती. वर्कवेल या कंपनीमार्फत भरती प्रक्रिया राबवली जात आहे. भरतीसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली व राज्यातील जिल्हा बँकेच्या भरती प्रक्रिया या भरतीचे काम करणाऱ्या कंपनींवरील आक्षेपामुळे गाजत असतात. निळवंडेच्या 614 तलांकवरून केवळ केलेले तालुक्यासाठी असलेले उच्चस्तरीय पाईप कालव्यांसाठी धरणाच्या तळाला पोटात तयार केलेली उपसा सिंचन योजना सुरू झाली आहे. या योजनेद्वारे गरजेनुसार कालव्यासाठी पाणी सोडता येणार आहे. निळवंडे धरणाच्या उच्चस्तरीय कालव्याद्वारे तालुक्यातील सुमारे 2328 हेक्टर क्षेत्राला सुरळीत पाणी पुरवठा होण्यासाठी जलसंपदा विभागाने उपसा सिंचन योजनेची सुविधा निर्माण करून लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनुसार उच्चस्तरीय कालव्यांना आता उपसा सिंचन योजनेद्वारे 614 मीटरच्या खाली पाणी पातळी आल्यावरही कालव्यांना पाणी देणे शक्य होणार आहे, असे धरण विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे यांनी सांगितले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.